शेतकरी बंधूंनो, आज आपण कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ उमाळे साहेब यांनी आपल्याला सांगितलं की चायना पद्धतीने मका लागवड कशी करायची. तर या इथं आपण आता सध्या प्लॉटमध्ये आहे. तर या मका पिकामध्ये आपल्याला माहीत आहे शेतकरी बंधूंनो की जे काही आपलं उत्पादन खर्च किंवा जे काही प्रमुख जे कीड याच्यामध्ये आहे, याच्यात जर पाहिलं आपण तर त्याला काय म्हणतो आपण की फॉल आर्मी वॉर्म म्हणजे लष्करी अळी. लष्करी अळीचा प्रादुर्भाव मक्का पिकामध्ये मोठ्या प्रमाणात होतो. याचं योग्य पद्धतीनं जर नियंत्रण केलं तर याचा आपल्याला उत्पादनात निश्चितच फायदा होतो. आता या चायना पद्धतीमध्ये तुम्ही बघत आहे सध्या इथे, तर इथं कुठेच आपल्याला कोणत्याच प्रकारचा प्रादुर्भाव दिसत नाही. तर याच्यामध्ये मागच्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे की याची बीज प्रक्रिया अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर जर याचं व्यवस्थापन करायचं असेल लष्करी अळीचं तर सर्वात आधी आपल्याला तिचा जीवनक्रम समजून घेणं गरजेचं आहे. तर लष्करी अळी जी आहे, जी आपले 1 ते 2 आठवड्याचं पीक असते, तेव्हा काय होते, या लष्करी अळीचा प्रादुर्भाव होतो. त्यासाठी जर पाहिला आपण तर लष्करी अळीचं ओळख, जीवनक्रम, तिचा नुकसानीचा प्रकार जर पाहिला आपण तर त्याच्यामध्ये जीवनक्रम याचा 35 ते 40 दिवसामध्ये याचा जीवनक्रम पूर्ण होतो. जेव्हा आपलं पीक 1 ते 2 आठवड्याचं असतं, लहान अवस्थेमध्ये असतं, त्यावेळी आपल्याला पानावर असे पांढुरके चट्टे दिसतात. तर असे जर आपल्याला पांढुरके चट्टे कुठे दिसले आपल्याला पानावर लहान अवस्थेमध्ये असताना, तर आपण काय समजायचं की आपल्या किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्याच्या नियंत्रणासाठी विद्यापीठानं जे काही शिफारस केलेले कीटकनाशक आहे, तर याच्या आधी जीवनक्रम जर पाहिला याचा त्याचा 6 अवस्थेमध्ये जीवनक्रम असतो. नर मादीचं मिलन होतं आणि मादी जवळपास 100 ते 200 अंडी, कधी कधी 2000 अंडी, 200च्या बंडलमध्ये अंडी देते. आणि अंडी कुठं देते, ती पोंग्यामध्ये देते. आणि पोंग्यामध्ये दिल्यानंतर अंडीतून अळी बाहेर निघते. अळी बाहेर निघाल्यानंतर ती काय करते, लहान अवस्थेतली जी अळी आहे ती पानाला खरचटते, म्हणून तिथं काय पडतात, चट्टे पडतात पांढरे. असे जर दिसले तर आपण ती योग्य वेळ आहे नियंत्रणाची. त्यावेळेस अवस्था अळी जी आहे जवळपास 4 त्या अवस्थेमध्ये जाते आणि जवळपास आपल्या पिकाचं नुकसान करते. आणि शेवटच्या अवस्थेमध्ये जर अळी कंट्रोल नाही झाली तर जेव्हा आपले कणसं लागतात, कणसं लागण्याची सुरुवात आता होत आहे याच्यामध्ये, जर अशा पद्धतीमध्ये या पोंग्यातसुद्धा आपल्याला त्याचा प्रादुर्भाव आढळतो. म्हणून आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे लष्करी अळीचं व्यवस्थापन करताना जीवनक्रम पाहिला तर जीवनक्रम जो आहे तिचा जरी अळी अवस्था आहे हे 25 ते 30 दिवसाची असते. या कालावधीमध्ये आपण नियंत्रण करणं गरजेचं आहे. यामध्ये सर्वेक्षणासाठी फेरोमोन ट्रॅपसुद्धा मिळतात. एका एकरामध्ये आपल्याला 16 ट्रॅप लावावे लागतात. हे जर लावले त्याच्यात नर पतंग पडतात, 8 ते 10 नर पतंग पडलेले दिसले तर आपण समजायचं फवारणीची वेळ आलेली आहे. आता याचं ॲक्च्युअल व्यवस्थापन करताना याच्यामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव वाढण्याची दोन कारण, कारण या लष्करी अळीला निसर्गानं असं वरदान दिलेलं आहे की बुवा याची जास्त प्रजनन क्षमता आहे, 2-2 हजार एक एक मादी अंडे देते. आणि दुसरी गोष्ट याची फ्लाईंग कॅपॅसिटी म्हणजे उडण्याची शक्ती, जवळपास एका रात्रीतून हा पतंग जवळपास 100 किलोमीटर जातो. म्हणजे आज आपण जळगावला आहे तो बुलढाण्याला पोहोचतो एका रात्रीतून. तर या दोन गोष्टीमुळं आपल्याला हे नियंत्रण करण्याला अवघड जाते. म्हणून योग्य वेळेस किडीचं व्यवस्थापन करणं आपल्याला गरजेचं आहे. त्यासाठी मका पीक आपलं 2 ते 3 आठवड्याचं असतानाच आपण त्याची फवारणी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहिलं जे औषध वापरायचं आहे आपल्याला तो लिंबोळी अर्क 5% हा तुम्ही वापरला पोंग्यामध्ये व्यवस्थितरित्या फवारला तर त्याचं नियंत्रण मिळते. त्यानंतर तुमचं क्युनाल फॉस जे औषध आहे, त्यानंतर तुमचं जर औषध असलं इमॅबॅक्टिन बेन्झोएट आहे, त्यानंतर जी मार्केटमध्ये आहेत की ॲम्प्लिगो नावाचं औषध आहे, हे जर आपण याच्यात योग्य प्रमाणात घेऊन याची फवारणी केली तर याचं चांगल्या पद्धतीने आपल्याला नियंत्रण मिळते. त्यानंतर काही पद्धती अशा आहेत की तिच्यामध्ये राख जरी टाकली आपण पोंग्यामध्ये तर बऱ्याच वेळा काय होतं की त्या राखेमुळं काय होतं की त्या अळीला हायड्रोसिस म्हणजे तिच्या अंगावर जर पडली तर तिच्या शरीरातून पाणी निघून जातं आणि अळी मरते आणि त्यामध्ये काय होतं तिला चाटण्याचं हे होतं. फक्त याच्यामध्ये एकच करणं गरजेचं आहे, औषध कोणतंही तुम्ही घेतलं तर त्यामध्ये ते फवारणीची पद्धती ती योग्य पद्धतीनं करणं आहे. एका एकरामध्ये जर 5 पंप लागत असेल तर याला प्रत्येक तास आणि प्रत्येक झाडाच्या पोंग्यामध्ये आपलं औषध पोहोचणं गरजेचं आहे आणि त्यासोबत स्टिकर वापरणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या पिकाच्या येणाऱ्या लष्करी अळीचं योग्य पद्धतीने व्यवस्थापन करावं अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.